अलीकडेच उबाठा गटातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिलेत. शिवाय त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये असलेली मंत्रिपदाची इच्छा बोलून दाखवत नाराजीही व्यक्त केली. मात्र या सगळ्यानंतर जाधवांनी आपली पक्षात घुसमट होत नाही असं सांगून नाराजीच्या चर्चांवर पडदा टाकला. मात्र त्यानंतरही त्यांनी केलेली विधानं आणि त्यांच्या काही कृतींमधून तरी ते उबाठा गटात नाराज आहेत असेच संकेत मिळत आहेत. नुकतंच त्यांच्या एका व्हॉट्सअॅप स्टेटसने सगळीकडे खळबळ उडवून टाकली आहे. दिवा तेवत असतानाच त्याला तेलाची गरज असते, तो विझल्यानंतर तेल टाकून काय उपयोग असं स्टेटस त्यांनी ठेवलंय. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या नाराजीच्या चर्चा उफाळून आल्यात. शिवाय भास्कर जाधवांची पक्षात घुसमट सुरू आहे का असाही प्रश्न निर्माण झालाय. यात आश्चर्याची बाब म्हणजे भास्कर जाधवांच्या या स्टेटसवर संजय राऊतांनी दिलेली प्रतिक्रिया. यावर राऊत एवढे स्पष्ट बोललेत की त्यांनी भास्कर जाधवांची नाराजी दूर केली की त्यांची खिल्ली उडवली हेच कळेनासं झालंय. तर भास्कर जाधवांच्या स्टेटसमध्ये नेमकं काय आहे, ते खरंच पक्षात नाराज आहेत का? आपली नाराजी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी स्टेटस'निती अवलंबली आहे का? आणि त्यांच्या नाराजीवर बोलताना संजय राऊत काय म्हणाले याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. काही दिवसांपूर्वी भास्कर जाधवांनी आपल्या मनातील एक खंत बोलून दाखवली होती. मला मंत्रिपद मिळायला हवं होतं, मला मंत्रिपद का नको याचं कुणाकडे कारण असल्यास ते स्पष्ट करायला हवं असं ते म्हणाले. शिवाय याचवेळी आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावासा वाटतोय असं म्हणत त्यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेतही दिले होते. त्यानंतर भास्कर जाधव पक्षात नाराज आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. मात्र थोड्याच वेळात स्वतः जाधवांनी नाराजीच्या चर्चा फेटाळत यावर पडदा टाकला. परंतु आता भास्कर जाधवांनी टाकलेल्या एका व्हॉट्सअॅप स्टेटसमुळे पुन्हा एकदा या चर्चा उफाळून आल्या आहेत. दिवा तेवत असतानाच त्याला तेलाची गरज असते, तो विझल्यानंतर त्यात तेल टाकणं व्यर्थ आहे. त्याचप्रमाणे वेळीच माणसांची किंमत करा, वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करण्यात अर्थ नाही असं सूचक स्टेटस त्यांनी आपल्या व्हॉट्सअॅपला ठेवलं. त्यामुळे साहजिकच त्यांच्या नाराजीच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. त्यानंतर यावर संजय राऊतांनी दिलेली प्रतिक्रिया खरं तर आश्चर्यकारक आहे. ते म्हणाले की भास्कर जाधव यांची वाक्य चांगली आहेत, इंटरेस्टिंग वाक्य आहेत. पूर्वीच्या मराठी साहित्यात असे अनेक अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या. भास्कर जाधव चांगले वाचक आहेत, त्यामुळे त्यांची भाषा अत्यंत वैभवशाली आहे असं ते म्हणाले. त्यामुळे भास्कर जाधव यांची समजूत काढण्याऐवजी राऊतांनी एक प्रकारे त्यांच्या स्टेटसची खिल्लीच उडवल्याचं दिसतंय. शिवाय या स्टेटसवरून राऊतांचा प्रचंड जळफळाटही झाला. संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात अनेक नेत्यांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना सुद्धा स्थान मिळालं नाही, त्यांचा हक्क होता, म्हणून आम्ही रडत बसलो का? ती पक्षाची भूमिका आहे. सरकार आणण्यासाठी माझे आणि माझ्या कुटुंबाचे योगदान होते, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात घेतलं नाही असं ते म्हणाले. या सगळ्यात भास्कर जाधवांची नाराजी, त्यांच्या समस्या राहिल्या बाजूला, परंतु आपल्या कुटुंबावर कसा अन्याय झाला हेच सांगण्यात राऊतांनी धन्यता मानली. शिवाय जाधवांनी पक्षप्रमुखांशी चर्चा केली पाहिजे असा सल्लाही त्यांनी दिला.
एवढंच नाही तर याच दरम्यान भास्कर जाधवांनी अंतर्गत कार्यपद्धतीवरही नाराजी व्यक्त केली. पक्षातील लोक एकामागून एक बाहेर पडत आहेत आणि आपल्या नेत्यांना त्याचा पत्ता लागत नाही. लोक पक्ष का सोडत आहेत हे समजून घेतलं पाहिजे, त्यांच्या अडचणी ऐकून त्यावर तोडगा काढला गेला पाहिजे असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे पक्षातील अंतर्गत नाराजी चव्हाट्यावर आली. लवकरच भास्कर जाधव मातोश्रीवर uddhavthackeray यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीत काय घडतं? भास्कर जाधव खरंच नाराज आहेत का? uddhavthackeray त्यांची नाराजी दूर करू शकतील का? याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. खरं तर भास्कर जाधव स्पष्टवक्ते म्हणून ओळखले जातात. त्यातच आता त्यांच्या या स्पष्टवक्तेपणामुळे हळूहळू त्यांची नाराजी उघड होताना दिसतीये. तुम्हाला काय वाटतं? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही नाराजी बंडखोरीचं रूप धारण करेल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.